आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा आणि मंगळवार हा एका दिवशीच आलेला आहे. तर येथे अर्पण करायचा आहे एक नारळ. घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घराची प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंगळवारी माता लक्ष्मी पृथ्वीवर विराजमान असते. तर या मंगळवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये कर्ता पुरुष लक्ष्मी कमवून आणायचा आणत असेल तर ती लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्या घरामध्ये आपण दर पौर्णिमेला काही उपाय करत असतो, पण चैत्र महिन्यातील ही पौर्णिमा आल्यामुळे याला खूप महत्त्व दिलेले आहे. त्यामुळे या पौर्णिमेला आपल्याला घरामध्ये अर्पण करायचं आहे हे एक नारळ. मी असे तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. अखंड लक्ष्मी घरात नांदावी, घरातील इडापिडा जावी यासाठी जे काही उपाय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल आणि तुम्ही हा उपाय करू शकाल. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या पूजा हॉबी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, उद्या चैत्र पौर्णिमा, मंगळवार आणि हनुमान जयंती असा हा योगायोग आलेला आहे. मंगळवारी माता लक्ष्मी साक्षात पृथ्वीवर विराजमान असते. तिची कोण सेवा, उपासना, कोण आराधना करतं याकडे ती लक्ष देत असते आणि त्या घरामध्ये ती कायमस्वरूपी वास करत असते. चैत्र पौर्णिमा ही प्रत्येक महिन्यातल्या येणाऱ्या पौर्णिमापेक्षा अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत खास पौर्णिमा मानली जाते. चैत्र महिना हा खूप महत्त्वाचा समजला जातो. ज्योतिबाची यात्रा, त्याचप्रमाणे खंडोबाची यात्रा चैत्र पौर्णिमेला केली जाते. तर बघा, चैत्र महिन्यातील या पौर्णिमेला आपल्याला काही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. हा नारळ आपल्याला एकांशी नारळ भेटला तर अतिउत्तम. तुम्हाला जर हा नारळ भेटला नाही, पण सहजासहजी जिथे नारळ भेटतात तिथे हा नारळ आपल्याला सहजासहजी भेटून जातो. तो नारळ आपण आणायचा आहे आणि आपल्या घरामध्ये कर्ता पुरुष जो आहे तो लक्ष्मी कमवून आणत असेल पण लक्ष्मी घरात टिकत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा नारळ आणून आपल्या घरामध्ये आपल्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये बांधून पूजा करून तो नारळ तिजोरीत ठेवायचा आहे आणि माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे.
म्हणजे एकांक्षी नारळ हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तुम्ही चैत्र पौर्णिमेला हे नारळ आणून देवघरामध्ये त्याची पूजा करून हळदी कुंकू अक्षता धूप दीप अगरबत्ती ओवाळून हे नारळ आपण लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीत ठेवल्याने आपल्या घरातील लक्ष्मी संपणार नाही. कमवून आणलेली लक्ष्मी कायमस्वरूपी कायमस्वरूपी घरात स्थिर राहील. हा नारळ आपल्याला संध्याकाळी तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. असं केल्याने घरातली लक्ष्मी जात नाही, घरात अखंड लक्ष्मी नांदते आणि घराची प्रगती होते. कर्ता पुरुष लक्ष्मी कमवून आणत असेल तर नक्कीच ती लक्ष्मी घरात टिकेल. तर बघा, उद्या मंगळवार आणि हनुमान जयंती आलेली आहे, तर आपल्याला मारुतीला ही एक अशी वस्तू अर्पण करायची आहे. कारण की उद्या चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती ही परत सोबत एकत्र येणार नाही. ही संधी आपल्याला एकदाच मिळत असते. हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरामध्ये हनुमानाची कृपा राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ आणायचा आहे. घरीच त्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून आपल्याला हा नारळ मारुतीच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. आणि आपली काही इच्छा आहे, आपले जे काही प्रॉब्लेम आहे, घराची इडापिडा आहे ते सांगायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. जाताना तुम्हाला जर रुईच्या पानाची माळ भेटली तर रुईच्या पानाची माळ देखील तुम्ही मारुतीला घालून जायचा न्यायची आहे आणि घालायची आहे. गुळ फुटाण्याचा प्रसाद न्यायचा आहे. तर ही संधी पुन्हा नाही, वर्षातून एकदाच येते आलेली आहे. हनुमान जयंती आणि आणि चैत्र पौर्णिमा हे दोन योग आल्यामुळे ही खूप चांगला असा योग आलेला आहे. त्यामुळे तुम्ही मारुतीला हा नारळ अर्पण करा. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, माता लक्ष्मी घरात स्थिर राहील. त्यासाठी तुम्ही हा नारळ अर्पण करायला विसरू नका. त्याचप्रमाणे अजून एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तिसरा उपाय असा आहे की आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ आणायचा आहे. संध्याकाळी आपण तो नारळ त्या देवासमोर ठेवून आपल्याला त्यावर जेवढ्या बसेल तेवढ्या कापूरच्या वड्या ठेवायच्या आहे. आणि कापूरच्या वड्या ठेवल्यानंतर ते प्रज्वलित करून दोन मिनटं देवासमोर ठेवून आपल्याला ते नारळ सर्व घरभर फिरवून आणायचं आहे. फिरवून आणल्यानंतर कोपऱ्यानं कोपऱ्या फिरवून आणायचं आहे. आणल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर यायचं आहे. प्रवेशद्वारावर आल्यावर दारावरून सात वेळेस उतरावायचं आहे. घरात आजारी व्यक्ती असेल, मुलं चिडचिडपणा हट्टीपणा करत असतील त्यांच्यावरून उतरवायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे नारळ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे किंवा आपल्याला ते डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. इकडं तिकडं न फेकता वाहत्या पाण्यात किंवा आपण डस्टबिनमध्ये ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. असा हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, लक्ष्मीची कृपा कायम राहील. घरात कधीच धनधान्याची लक्ष्मीची कमतरता भासणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, सर्वात अगोदर आपल्याला तिजोरीमध्ये एकांक्षी नारळ आणून पूजा करून तिजोरीत संध्याकाळी लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे. अशाने देखील लक्ष्मी कायम कायम घरात स्थिर राहील, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचप्रमाणे मारुतीला हा नारळ अर्पण करायला विसरू नका, कारण की हनुमान जयंतीचा हा योग एक वर्षांनी येतो आणि त्यासोबत पौर्णिमा देखील आलेली आहे आणि मंगळवार आहे. हा योगायोग पुन्हा येणार नाही. त्यासाठी मारुतीला देखील नारळ अर्पण करा आणि घरावरची इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होण्यासाठी घरावरून हे नारळ उतरून टाकायला विसरू नका. हे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडलं तर अतिउत्तम. सोडणं शक्य नसेल तर निर्माल्यामध्ये तुम्ही हे नारळ टाकून द्यायचं आहे. घरातील जी काही इडापिडा आहे, दारिद्र्य आहे ते निघून जाईल. तर असे हे उपाय तुम्ही उद्या हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा आहे तर नक्कीच येथे एक नारळ अर्पण करा. घरातील सर्व अडचणी, दारिद्र्य दूर होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घराची प्रगती होईल. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिल्यात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.